अय्यंगर बेकरी सारखा रवा केक सगळ्यांना आवडतो. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपा आणि साधा आहे आणि खायला मस्त बेकरीसारख्या चवीचा आहे. घरच्या घरी मस्त हायजेनिक पद्धतीने बनवा आणि करायला सोपं, खायला मस्त असलेली ही रेसिपी कसं करायचं ते पाहूया. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा आपल्याला रवा केक करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर इथे जे आपण रवा वापरत आहोत ते अगदी बारीक असा रवा, म्हणजेच चिरोटी रवा किंवा उपम्यासाठी जे वापरतो ते. तर या ठिकाणी कपभर इतकं रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण पौष्टिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. सोबतच इथे मी कपभर इतकं साखर घेतलेलं आहे, पाव कप दूध पावडर घेतलेला आहे. सगळं एकाच कपनं किंवा वाटीनं मोजून घ्यायचं, म्हणजे केकची रेसिपी चुकणार नाही. आता हे सगळं झाकण लावून मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं एखाद मिनिटासाठी. तयार करून घेतलेलं जे पीठ आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. दोन चिमूट मीठ टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये, म्हणजे गोड पदार्थाला चव छान येते. सोबतच पाव कप इथे मी वितळलेलं तूप टाकून घेतलेलं आहे. तूप मोजते वेळेस गरम करून वितळून मगच मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तुम्हाला तूप वापरायचं नसेल तर तेवढ्याच प्रमाणात तेलसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी अर्धा कप दही टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी व्हेनिला इसेन्स टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा कप दूधसुद्धा टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर घेतलेल्या दुधापैकी थोडं थोडं टाकून छान असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर एखाद मिनटं छान असं हे पीठ फेटून घेतल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण इथे आपण रवा वापरलेला आहे. रवा दूध टाकल्यानंतर फुलल्या जातो आणि छान असं दूध शोषून घेतो. त्यासाठी थोडा वेळ आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण केकसाठी पूर्वतयारी करूया. इथे मी केक ज्यामध्ये बेक करणार आहे अशी पसरट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. झाकण लावून दहा मिनिटांसाठी मोठ्या गॅसवर गरम करून घेणार आहे, म्हणजेच प्रीहीट करून घेणार आहे. आणि ज्या डब्यामध्ये मला केक तयार करून घ्यायचा आहे त्या डब्याला या पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ टाकून याला डस्टिंग करून घेतलेलं आहे, म्हणजेच पिठाने याला कोट करून घेतलेला आहे. आता इथे आपला डबासुद्धा छान असं तयार झालेला आहे आणि साधारण दहा ते बारा मिनिटांनंतर इथे आपला रवा जे आहे छान फुलल्या गेलेला आहे, दूध छान शोषून घेतलेलं आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन इथे मी दूध टाकून घेत आहे. तर सुरुवातीला मी कपभर इतकं दूध वापरलेलं होतं, आणखीन अर्धा कप इथे मी दूध घेतलेलं आहे. घेतलेल्या दुधापैकी पाव कप टाकून घेतलेला आहे, म्हणजेच टोटल इथे आपल्याला दीड कप दूध लागणार आहे, पण टप्प्याटप्प्याने टाकायचं. तर या ठिकाणी केक फुलण्यासाठी दीड चमचा इतकं मी इथे बेकिंग पावडर टाकलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे. दोन्ही टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे फ्रेश असलेलं घ्यायचं. जास्त दिवसाचं असेल तर केक फुलत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा.
तर सगळं दूध इथे मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदीच घट्ट किंवा अगदीच पातळ हे पीठ ठेवायचं नाही, तर रिबीन कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर रवा असल्यामुळे जास्तीचं रिबीन कन्सिस्टन्सी दिसत नाही, पण थोडंसं असं आपण जेव्हा पीठ चमच्याने वरून असे खाली सोडल्यासारखं करतो त्यावेळेस थोडंसं त्याचे लेयर्स पडल्या पाहिजे, तरच आपलं पीठ व्यवस्थित असं तयार झालं असं समजायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे, अगदीच पातळ नाही किंवा अगदीच घट्ट नाही. आता तयार करून घेतलेलं जे डबा होतं त्या डब्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलच्या डब्यातसुद्धा केक बेक करू शकता. तर कुठल्याही डब्यात तुम्ही बेक करत असाल तर त्याला छान असं तेल लावून पिठानं डस्टिंग करून घ्यायचं आणि आपण जेव्हा हे पीठ टाकतो त्यावेळेस ते पीठ अर्धं भरलं पाहिजे, म्हणजे फुलल्यानंतर वरच्या साईडपर्यंत येतो, अगदीच गच्च भरायचं नाही. तर या ठिकाणी आता केक बेक करण्यासाठी ठेवलेला आहे आणि यावर अगदी गच्च झाकण लावायचं, म्हणजे वाफ जाणार नाही. आता आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून साधारण तीस ते पस्तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी साधारण इथे मला पस्तीस मिनिटं लागलेलं आहे. तर गॅसवर किंवा तुमच्या पसरट भांड्यावर अवलंबून असतो, एखाद पाच मिनिटं इकडं तिकडं लागू शकतो. तर या ठिकाणी पस्तीस मिनिटांनंतर सुरी रोवून पाहिल्यास इथे पूर्ण क्लीन निघत आहे, म्हणजे आपलं जे केक आहे छान असं तयार झालेलं आहे. तर कोमट गरम असते वेळेस याचे कडा मोकळ्या करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजेच यामधून काढून घ्यायचं आहे. केक खाण्याची घाई सगळ्यांना होती, त्यामुळे थोडंसं गरम असते वेळेस मी डब्यातून हे केक काढून घेतल्यामुळे थोडंसं चिकटल्यासारखं झालं होतं, पण थंड झाल्यानंतर असं नाही होणार. तर या ठिकाणी गरम असते वेळेसच याचे स्लाइससुद्धा पाडून घेतलेलं आहे. तर हे केकचे स्लाइससुद्धा गरम असते वेळेसच कट करून घेतलेलं होतं, थंड झाल्यानंतर आणखीन व्यवस्थित हे कट करता येतात. तर या ठिकाणी तुम्ही कट करते वेळेस पाहू शकता मस्त मऊ लुसलुशीत असा आपला केक झालेला आहे, अगदी मार्केटमध्ये मिळतो त्या पद्धतीचा. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. साध्या सोप्या पद्धतीचं हे केक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला.